पावसाळी अधिवेशनात अंध अपंगांना 2500 रुपये पेन्शन देण्याचा निर्णय झाला. या निर्णयाचं स्वागत करत इचलकरंजीतील अंध अपंग कल्याण संघटना आणि लाल बावटा कार्यालयाच्या वतीनं मलाबादे चौकात साखर पेढे वाटून आनंद उत्सव साजरा करण्यात आला. अंध अपंगांना महिन्याला 6000 रुपये पेन्शन मिळावी यासह विविध मागण्यांसाठी इचलकरंजीतील लाल बावटा कार्यालय आणि अंध अपंग कल्याण संघटना प्रयत्नशील होती. या मागणीसाठी गेल्या 5 वर्षांपासून विविध आंदोलनं करून सातत्यानं शासनाकडे पाठपुरावा सुरू होता. अखेर पावसाळी अधिवेशनात अंध अपंगांच्या पेन्शनमध्ये 1000 रुपये वाढ करून ती महिन्याला 2500 रुपये करण्याचा निर्णय घेण्यात आला. या निर्णयाचं स्वागत करत अंध अपंग कल्याण संघटना आणि लालबावटा कार्यालयाच्या वतीनं मलाबादे चौकात साखर पेढे वाटून आनंद उत्सव साजरा करण्यात आला. यामध्ये संघटनेचे संस्थापक मार्गदर्शक भरमा कांबळे, सदा मलाबादे, धनाजी जाधव, कबनूर संघटनेचे अध्यक्ष दादासो कांबळे, बांधकाम कामगार संघटनेचे अध्यक्ष नूर मोहम्मद बेळकुडे, रामचंद्र सौंदत्ती, रामचंद्र धुमाळ, कल्लाप्पा कांबळे, अल्लाउद्दीन जमादार, संतोष तेलवे, दस्तगीर मुल्लाणी, यासीन भुई, उषा माळी, मंगल माळगे, पल्लवी सोमन सहभागी झाले होते.